Audio Jungle.
म्हणजे आम्ही अपेक्षा अं, बाळगतो की लवकरात लवकर लवकर कारवाई.
या पोलिसांनी आम्हाला कुठं आहे, आम्ही सोडतो, आम्हाला आम्ही त्याच्यात फक्त आज उद्या जरा हलका प्रकार द्या.
आम्हाला फक्त एवढंच की उपोषण परत करण्याची वेळ त्यांना लागावी नाही.
काय उपोषण होतं, कधीपासून सुरू होतं?
अ, हा उप उपोषण हे गेले सहा महिने आम्ही पहिलं धरण आंदोलन पहिलं कलेक्टर ऑफिसपाशी चालू होतं. त्यानंतरनं तिथनं आम्ही आश्वासन दिल्यानंतर कलेक्टरनं, त्यानंतरनं आम्ही तिथं स्थगित करून परत आमच्या मागण्या अ, अतिक्रमण पाचवड खटाव इथले अतिक्रमण काढण्याबाबत हे आमचं ठोस मागणं होतं. गेले सहा महिन्यापासून हे मागणे होतं. तिथं आम्हाला गेले दोन हजार पंचवीस तीन दोन हजार पंचवीसला नोव्हेंबरमध्ये तिथं अमर उपोषणचं आम्ही ते आंदोलन केलेलं आहे, ते अतिक्रमण काढावं म्हणून. गेले चौदा ते पंधरा दिवस अ, रघुनाथ सकट हे आमचे दलित महासंघाचे कार्यकर्ते यांना अ, धरणं आंदोलन केले होते. आता तात्काळ आम्हाला अधिकाऱ्यांना किंवा अ, साहेबांना की आम्हाला हे अ, लवकरात लवकर अ, अतिक्रमण का काढतो म्हणून हे आम्हाला सांगण्यात येऊन आश्वासन दिलेलं आहे. म्हणून आम्ही तात्काळ उपोषण थोडी स्थगित करत आहे आणि आम्ही जवळ हे अतिक्रमण काढत नाही तवर धरण आंदोलन आम्ही कंटिन्यू करत करणार आहोत. जवळ काढत नाही ह्याचा पाठपुटा प- पाठपुरावा केल- केल्याशिवाय आणि काढल्याशिवाय गप्प बसणार नाही. आम्ही दलित महासंघाच्या वतीनं आम्ही असा इशारा देतोय आणि तात्काळ जर हे अतिक्रमण काढले नाही तर आम्ही परत हा याचं उपोषण सुरू करण्यात येईल असं आम्ही शासनाला ग्राह्य देतो.